अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
भाजपला पराभूत करण्यासाठी विरोधकांनी इंडिया आघाडीची स्थापना केली आहे. या आघाडीअंतर्गत काँग्रेसची पश्चिम बंगाल, पंजाब, उत्तर प्रदेश या राज्यात वेगवेगळ्या पक्षांची जागा वाटपावरती चर्चा चालू आहे. दिल्लीमध्येही काही दिवसांपासून आम आदमी पार्टी आणि काँग्रेस यांच्या जागा वाटपासाठी चर्चेच्या अनेक फेऱ्या झाल्या होत्या. दरम्यान आता या दोन्ही पक्षात जागा वाटपावरती अंतिम तोडगा निघाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिल्लीमध्ये आप 4 तर काँग्रेस 3 जागांवरती लोकसभेची निवडणूक लढणार आहे. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी दिलेल्या माहितीनुसार आप आणि काँग्रेस यांच्या जागा वाटपावरती एकमत झालं आहे. दिल्लीमध्ये आप एकूण 4 तर काँग्रेस एकूण 3 जागांवरती निवडणूक लढणार आहे. यामध्ये काँग्रेसला पसंतीची 1 तर आप पक्षाने दिलेल्या 2 अशा एकूण 3 जागा मिळणार आहे. या युतीची अधिकृत घोषणा येत्या शुक्रवारी केली जाण्याची शक्यता आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.